नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. नाशिकच्या आडगाव शिवारातील टाकेकर शिक्षण संकुलातील कॉलेजच्या हॉस्टेलमध्ये दिल्या जाणाऱ्या जेवणामध्ये अळ्या आढळून आलेल्या आहेत. हे अत्यंत धक्कादायक प्रकरण समोर आलंय. विद्यार्थ्यांनी याबाबत अनेक तक्रारी करून देखील कॉलेज प्रशासनानं कोणतीही दखल घेतली नाही आणि मेस चालकावर कारवाई न झाल्याचा आरोपही विद्यार्थ्यांनी केलाय. कॉलेज प्रशासनानं याबाबत म्हटलंय की भविष्यात असं घडू नये यासाठी गंभीर पावलं उचलली जातील. विद्यार्थ्यांनी हॉस्टेलमधील अशा निकृष्ट जेवणावर आणि उच्च शुल्कावर नाराजी व्यक्त केली आहे. पालघर जिल्ह्यात अंमली पदार्थ विरोधी मोहीम अंतर्गत कासा पोलिसांनी तब्बल 25 लाख रुपये किमतीचे MD mephedrone drugs जप्त केले. कासा पोलीस पथकाला चारोटी नाका परिसरात संशयित व्यक्ती आढळली, ज्याची बॅग तपासणी केली असता 125 ग्रॅम MD सापडलं. आरोपी राज बबन शेल, वय वर्षे 26, मुंबईतील बांद्र्याचा रहिवासी असून तो अहमदाबाद मुंबई रस्त्यावर जात असताना पकडला गेला. या आरोपीला अटक करून पोलिसांनी त्यावर गुन्हा दाखल केलेला आहे. पालघर पोलिसांकडून ड्रग्ज विरोधी कारवाई चालू ठेवण्यात येणार असून नागरिकांना गोपनीय माहिती देण्याचे आवाहन सुद्धा करण्यात आलंय. शेवगाव तालुक्यामधील बोधेगाव शिवारामध्ये शेतकऱ्यानं 4 गुंठे क्षेत्रामध्ये अफूच्या झाडांची बेकायदेशीररित्या लागवड केली आहे. पोलीस निरीक्षक समाधान नागरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी छापा टाकून तब्बल 953 अफूच्या झाडांवर आणि 39 किलो बोंड जप्त केलेली आहेत, ज्यांची किंमत अंदाजे 11,43,600 रुपये इतकी सांगितली जाते. आरोपी गणेश नवनाथ घोरतळे याला या प्रकरणामध्ये अटक करण्यात आली आहे. महाराष्ट्र सरकारनं अफू लागवडीवर बंदी घातली असताना देखील अशा पद्धतीने त्यानं अनधिकृतरित्या ही लागवड केली होती, त्यामुळे पोलिसांनी कारवाई केली आहे. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
तुमचं जीवन काही ठिकाणी अडलंय का? प्रेम समस्या, नोकरीतील अडचणी, व्यवसायात येणारे अडथळे किंवा नातेसंबंधातील ताण, मग या सर्व समस्यांवर एकच उपाय, श्री साई स्वामी ज्योतिष आध्यात्मिक केंद्र. आपल्या समस्यांवर उपाय सांगणारे आणि ज्योतिष शास्त्राचे PhD तज्ज्ञ, लाल खिताब पुरस्कार प्राप्त श्री गोरखनाथ शास्त्रीजी आपल्या अनुभवावर आधारित मार्गदर्शन करणार. एकूण 7000 संतुष्ट ग्राहकांची विश्वासार्हता आणि हे सर्व तुम्हाला मिळणार केवळ एका फोन कॉलवर. 18 मिनिटांमध्ये व्हिडिओ कॉलवर अनुभवा आणि आपल्या समस्या सोडवा. तुमचं जीवन बदलण्यासाठी केवळ एक फोन कॉल पुरेसा आहे. तेव्हा आजच श्री साई स्वामी ज्योतिष आध्यात्मिक केंद्राशी संपर्क साधा. तुमच्या समाधानाचा एकमेव मार्ग. तेव्हा आजच संपर्क साधा ज्योतिषाचार्य पंडित गोरखनाथजी शास्त्री PhD तज्ज्ञ यांना 7420843709 या क्रमांकावर. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपल्या या बातमीपत्रात मनापासून स्वागत.
आज मराठी भाषा गौरव दिनानिमित्त शिरवाडकर हायस्कूल कट्ट्यावर कवी कुसुमाग्रज यांच्या जन्मदिनी मराठी राजभाषा गौरव दिन साजरा करण्यात आला. शाळेच्या मुख्याध्यापिका यांनी कुसुमाग्रज यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण केला. विद्यार्थ्यांना मराठी भाषाविषयी माहिती दिली. तसंच बाजारपेठेत मराठी भाषा रॅलीही काढण्यात आली. यामध्ये शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त सहभाग होता. शाळेच्या सुरक्षेसंदर्भात विशेष समितीनं महत्वाची शिफारस केली. बदलापूरच्या शाळेत झालेल्या लैंगिक अत्याचारांच्या पार्श्वभूमीवर शाळेचा परिसर आणि स्कूल बसमध्ये मुलांच्या सुरक्षेची जबाबदारी शाळेचीच असावी अशी समितीची शिफारस आहे. शाळेतील सीसीटीव्ही कॅमेरे हे अनिवार्य करण्यात आलेले आहे. तसंच कर्मचाऱ्यांचे चारित्र्य पडताळणी करणं आणि 1098 हेल्पलाईन क्रमांक हा प्रमुख ठिकाणी प्रदर्शित करणं आवश्यक असल्याचंही सांगण्यात आलंय. हायकोर्टाने या अहवालावर 2 आठवड्यात भूमिका स्पष्ट करण्याचे सरकारला आदेशही दिले. आजच्या बातमीपत्रात इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतं याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा पोलीस माझा न्यूज. अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Majha news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या.